नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही टायटल आणि थंबनेलवरून ओळखलंच असेल की आज आपण नागपूरची फेमस सांभार वडी म्हणजे पुडाची वडीसुद्धा म्हणतात किंवा कोणी त्याला कोथिंबीर वडीसुद्धा म्हणतात, पण आमच्याकडे याला म्हणजे नागपूरमध्ये सांभार वडी म्हणतात, कारण कोथिंबीरला तिथे सांबार म्हणतात. तर आपण ही वडीची रेसिपी आज बघणार आहोत. तर वेळ न घालवता चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एका भांड्यामध्ये सगळ्यात आधी आपण पीठ मळून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे दोन वाटी बेसन घेणार आहे आणि सोबतच एक वाटी मैदा घ्यायचा आहे. तर तुम्ही हे दोन्ही समप्रमाणात सुद्धा घेऊ शकता, पण असं घेतलं तर याची चव खूप छान लागेल. आणि यासोबतच थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे. इथे अर्धा चमचा ओवा घेतला आहे, हातावर या पद्धतीने कुस्करून टाकायचं आहे. एक चमचाभर लाल तिखट घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे आणि अर्धा चमचा इथे गरम मसाला घेतलाय आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता याला थोडंसं मिक्स करून इथे मध्ये एक अशी जागा करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर मी इथे दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर खूप जास्त तेल सुद्धा नाही घालायचं आहे, म्हणजे दोन चमचे घातलं तरी बास आहे. आणि कडकडीत तेल याच्यावर टाकून घ्यायचं आहे. असं गरम तेल टाकल्यामुळे आपली जी वडी आहे ती मस्त अशी खुसखुशीत होणार आणि खूप जास्त झालं तर हे तेलकट सुद्धा होऊ शकतं, त्याच्यामुळे दोन चमचे याच्यामध्ये बस आहे. तर या पद्धतीने गरम असल्यामुळे चम्मचनेच आधी छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि थोडंसं थंड झालं की मग आपण याला हाताने छान असं मिक्स करून घेणार आहे. तर जे मोहन आहे ते मस्त असं मिक्स झालं पाहिजे, त्यासाठी मस्त हाताने असं चोळून चोळून मिक्स करायचं आहे, म्हणजे पिठाला सगळीकडून छान हे तेल जे आहे ते लागलं पाहिजे. तर इथे बघू शकता छान असं मिक्स करून झालंय आणि या पद्धतीने असं मूठ बांधून बघायची आहे, म्हणजे अशी मूठ बांधली गेली म्हणजे आपलं जे मोहन टाकलेलं आहे तेलाचं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून याचा एक घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे, कारण बेसनाला जास्त पाणी लागत नाही. तर इथे खूप जास्त नरम असा गोळा नाही करायचा आहे, घट्टसरच गोळा करून घेतलेला आहे, बघू शकता इथे. तर आता आपण याला झाकून ठेवून देऊया, तोपर्यंत आपण याचं सारण बनवून घ्यायचं आहे. तर आपण याला आता बाजूला करून घेऊया आणि गॅसवर मी एक कढाई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तर सारण बनवताना तेलाचा वापर अगदी कमी करायचा आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं घालून घेतलंय आणि थोडंसं हिंग घालून घेतलंय आणि याला छान असं परतून घ्यायचंय. नंतर याच्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि याला असं छान मिक्सरला लावून घेतलं होतं. तुम्ही इथे जाडसर वाटूही शकता. आणि आता याला छान असं परतून घ्यायचं आहे.
ही आमच्या नागपूरची फेमस रेसिपी आहे सांभार वडी. पण प्रत्येकजण जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवतात, पण ही जी रेसिपी आहे ती माझ्या आजीच्या हातची आहे, म्हणजे माझी आजी आणि माझी आई अशीच बनवायची. तर याच्यामध्ये आपण दोन मोठे साईजचे बारीक कांदे घालून घेतलेले आहे आणि कांद्यांना सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. तर इथे नागपूरमध्ये रोडवर किंवा ठेल्यांवर जे मिळते ना त्याच्यामध्ये कांदा ते लोक घालत नाही, तर एकदम सुका आणि ड्राय मसाला असतो, कारण ते त्यांना जास्त दिवस टिकवायचा असतो. पण जे घरगुती ऑथेंटिक पद्धतीने जे आहे ना ती अशीच बनवतात. तर इथे बघू शकता कांदा छान आपला परतून झालेला आहे. खूप जास्त डार्क नाही करायचं आहे, फक्त आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे आणि हा छान असा सॉफ्ट झालेला आहे. तर आता याच्यामध्ये मोठा चमचा भरून खाकस टाकायची आहे, म्हणजे याला खसखस सुद्धा म्हणतात. सोबतच दोन चमचे मी इथे तीळ घेतलेली आहे आणि यासोबत एक मोठी वाटी भरून खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर वाटी छान अशी दाबून भरली होती आणि एक वाटी इथे दाण्याचा कूट घ्यायचा आहे. दाणे भाजून छान याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी थोडेसे काजू आणि किशमिश टाकते. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण याची चव जी आहे ना ती खूप छान लागते. म्हणजे किशमिश दाताखाली आल्यानंतर त्याची आंबट गोड अशी चव लागते, कारण मसाला जो आहे आपला थोडासा तिखट असतो, थोडासा आंबट असतो आणि मध्ये हे किशमिशचे दाणे थोडेसे गोडसर आले ना तर चव खूप छान लागते खायला. आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलंय, पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि इथे अर्धा चमचा गरम मसाला घातलाय आणि आता याला सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल मी अजून इथे मिठाचा वापर केलेला नाही आहे, मीठ शेवटी टाकायचं आहे. ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने ड्राय मसाला झाला पाहिजे, म्हणजे सुरुवातीलाच कमी तेलाचा वापर करायचा आहे, म्हणजे आपला मसाला छान ड्राय होतो. आणि इथे मी अर्धा चमचा इथे आमचूर पावडर घेतलेला आहे. जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे अर्धा लिंबाचा रस सुद्धा टाकू शकता. तर याला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाल्याची चव आहे ना मस्तच लागते, आंबट गोड तिखट अशी चव येते याची. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला सर्वात शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर छान धुवून नंतर याला सुकवून घ्यायची आहे कॉटनच्या कपड्यावर आणि याच्यामध्ये पाणी अजिबात राहायला नाही पाहिजे. तर तिथे बघू शकता या पद्धतीने सुकी सुकी असायला पाहिजे आणि याला छान बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण पहिले अर्धी मिक्स करूया, नंतर मग बाकी उरलेली मिक्स करणार आहे. तर इथे दोन मिनिटं फक्त गॅस चालू ठेवायचा आहे, नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर मग कोथिंबीरला पाणी सुटेल आणि एकदम मसाला आपला चिपचिपा होईल. तिथे बघू शकता अर्धा मिक्स करून झालेला आहे आणि मी इथे गॅसचा फ्लेम आता बंद केलेला आहे आणि बाकी उरलेली कोथिंबीर सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायची आहे.
तर या कोथिंबीर वडीमध्ये कोथिंबीरचं प्रमाण हे जास्त असतं, तर खायला खूप छान लागते. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी अगदी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे बघू शकता मसाला आपला छान मिक्स झालेला आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता परत याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्याने सुद्धा पाणी सुटतं कोथिंबीरला, म्हणून ही मीठ जे आहे ते सगळ्यात शेवटी टाकायचं आहे आणि परत छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडीशी साखर घालून घ्यायची आहे वरून, म्हणजे सगळी चव जे आहे ते सगळे बॅलन्स होईल. तर आपलं हे पुड्याच्या वडीचं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. तर माझी आजी हे बनवून ठेवायची दोन तीन दिवस आणि मग जेव्हा लागलं तेव्हा हे बनवून आम्हाला द्यायची. तर बघू शकता हे सारण तुम्ही दोन ते तीन दिवस साठवून ठेवू शकता. जर तुम्ही याच्यामध्ये कांदा नाही घातला तर मग हे आठ दिवस सुद्धा याला काहीही होणार नाही. आणि आपलं जे पीठ आहे ते सुद्धा छान असं सॉफ्ट झालेलं आहे. तर आता एक याचा गोळा तोडून घ्यायचा आहे. तर इथे मध्यम साईजचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आता आपण याला लाटून घेऊया. तर याला थोडंसं तेल लावून आपण इथे लाटून घेणार आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने याची पारी तयार करून घ्यायची आहे आणि याच्यावरून मी थोडंसं हे गरम मसाला तेलामध्ये मिक्स करून असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे याची चव खूप छान लागते. सोबतच इथे आपलं जे सारण आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर पुडाची वडी म्हटलं की थोडंसं सारण हे जास्तच जातं, तर सारण जास्त असलं की खायला खूप छान लागते ही वडी. आणि आता या पद्धतीने आपण याला फोल्ड करून घेणार आहे. आधी एका साईडने असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे चांगली चिकटल्या जाईल. आणि मग दुसरा साईड त्याच्यावर या पद्धतीने पलटवून घ्यायचा आहे आणि परत दोन्ही साईडला पाणी लावून याला चिटकवून घ्यायचं आहे. तर बघू शकता याच पद्धतीने पुडीसारखं याला पॅक करून घ्यायचं आहे. तर म्हणूनच याला पुडाची वडी असं म्हणतात. तर हे जे कडा आहेत ते चांगल्या अशा पॅक करून घ्यायचे, नाहीतर तेलामध्ये सुटेल. तर थोडंसं असं दाबून आपण याला छान असं पॅक करून घेतलेलं आहे. तर याच पद्धतीने बाकी सगळ्या वड्या ज्या आहेत ते मी बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे काही वड्या ज्या आहेत ते बनवून घेतलेल्या आहेत. तर आपण आता याला फ्राय करून घेणार आहोत. तर फ्राय करण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल छान असं गरम झालंय, पण खूप जास्त कडकडीत तेल नाही पाहिजे, मीडियम गरम झालं की याच्यामध्ये वड्या टाकून घ्यायच्या. कडकडीत असलं तर काय होईल की लगेच हे वरची पारी शिजेल, म्हणजे कलर लगेच डार्क होईल आणि खुसखुशीत होणार नाही. तर मीडियम गॅसवर याला छान असं कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे बघू शकता छान असं फ्राय करून झालंय, हलका हलका गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण याला काढून घ्यायचं आहे.
आणि बाकी वड्या ज्या आहेत त्यासुद्धा मी इथे फ्राय करून घेतलेल्या आहे. तर एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर भरपूर सारण घातलेली आपली पुडाची वडी किंवा सांभार वडी मस्त अशी खुसखुशीत तयार झालेली आहे. तर तुम्ही याला कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा आमच्याकडे तर हे रोडला कढीबरोबर सुद्धा मिळते. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बाय बाय.